कमतरता, ऑक्सिजनची कमतरता, पण या सगळ्या संकटावर मात करत उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र कोरोना कालखंडात सुखरूप आणि सुरक्षित ठेवला. परवा सांगलीचा एक सुरक्षा कर्मचारी मला म्हणाला की महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे, महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धवजी ठाकरेंसारखं नेतृत्व मिळालं. जर कोरोनाच्या कालखंडामध्ये उद्धवजी मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. त्या काळात सुद्धा महाराष्ट्र थांबला नाही, थांबणार नाही असं म्हणत उद्धवजींनी महाराष्ट्र प्रगती पथावर नेला. परकीय गुंतवणूक वाढली, बेरोजगारीमध्ये घट झाली, उद्योग धंदे वाढीला लागले. त्यावेळी देशामध्ये पाच वेळा सर्वेक्षण झाली आणि देशातील पहिल्या पाचातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून उद्धवजी ठाकरे यांचा गौरव झाला. मला प्रश्न पडतो, एवढं सगळं उत्तम होतं तर मग पक्ष का फोडला गेला? चाळीस लोक गद्दारी का करते झाले? याचं उत्तर इथं आहे. मुंबई त्यांच्याकडं हवी असण्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. नाहीतर बघा, अदानीला छत्रपती शिवाजी महाराज विमानतळ दिलं गेलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदललं आणि विमानतळाला अदानी विमानतळ असं नाव केलं. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली शिवसेना संतापली, ती पाटी काढून टाकली आणि पुन्हा गौरवानं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव त्या विमानतळाला अधिष्ठित करण्यात आलं. हे शिवसेनेनं केलं. उद्या शिवसेना जर नसेल तर मुंबईची दी अदानी सिटी व्हायला वेळ लागणार नाही. यांच्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा आहे तो शिवसेना, यांच्यासाठी सगळ्यात मोठा अडथळा आहे तो उद्धवजी ठाकरे. म्हणून पक्ष फोडला, म्हणून गद्दारी झाली. ती रात्र महाराष्ट्र अजून विसरला नाही, ज्या रात्री उद्धवजींनी वर्षा बंगला सोडला आणि ते मातोश्रीकडे निघाले. सगळा महाराष्ट्र हळहळत होता, अनेकांच्या डोळ्यातून आसू येत होती आणि त्याच वेळी चाळीस गद्दार टेबलावर चढून नाचत होते. तुम्ही उद्धवजींना मुख्यमंत्री पदावर उतरवलात म्हणून नाचत होता का महाराष्ट्र लुटायला यांना मोकळा करून दिला म्हणून नाचत होता? काय झालं गेल्या अडीच वर्षात? दीड लाख तरुणांना रोजगार देणारा I F S C प्रकल्प गुजरातला गेला. पालघरचं राष्ट्रीय सागरी प्रशिक्षण केंद्र गुजरातला गेलं. जे एन पी टी बंदराचं महत्व कमी करून केंद्र सरकारचा प्रचंड पैसा खर्च करून सुरतेला त्यांनी नवं बंदर बांधलं. मुंबईच्या गोदीचं महत्व कमी करून गुजरातच्या गोदीचं महत्व वाढवलं. राष्ट्रीय पोस्ट ऑफिसचं कार्यालय दिल्लीला नेलं, मुख्य पासपोर्टचं कार्यालय दिल्लीला नेलं, सगळी कार्यालय गुजरातला, सगळी कार्यालय दिल्लीला. अडीच वर्षाच्या या कालखंडात महाराष्ट्राचं राजकारण अस्थिर करून देशाची आर्थिक राजधानी असणारी मुंबई आपल्याकडं खेचायचा त्यांनी डाव आखला. आणि दुर्दैवानं महाराष्ट्राच्या मातीत शौर्याची परंपरा जशी जोपासली जाते तशी खडकावर फितुरीची बीजं टाकली तर तिथं गद्दारी सुद्धा त्याच वेगात उगवते. इथं सुद्धा असेच गद्दार तयार झाले. दिल्ली पुढे मुजरे करणारे हे हुजरे एकाही शब्दानं बोलले नाही. ज्यावेळी सगळे उद्योग गुजरातला निघाले होते, एकाही शब्दानं एकानी विरोध केला नाही, एकानी. कारण काय, कशासाठी? त्यांचे डाव यशस्वी करण्यासाठी. आम्ही मुंबईकरांनी सावध का व्हायला हवं? यासाठी. यासाठी नाही, एकशे सात हुतात्म्याने बलिदान दिलं यासाठी नव्हे. मुंबई तुमची तर भांडे घासा आमची, हे परत आमच्या कानावर पडावं म्हणून नव्हे. उभा राहावं लागेल. मराठी अस्मिता, मराठा स्वाभिमान परत जागवावा लागेल. एक गोष्ट लक्षात असू द्या, शिवसेना मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. जर शिवसेना असेल तर मुंबई टिकेल, जर मुंबई टिकली तर महाराष्ट्र टिकेल आणि जर महाराष्ट्र टिकला तर राष्ट्र टिकेल, हे लक्षात ठेवा. ही विधानसभेची निवडणूक फक्त सुनील भाऊ राऊतांना आमदार करायची निवडणूक नाही, ही शिवसेनेला सत्तेत आणायची फक्त निवडणूक नाही, ही महाराष्ट्र धर्माची निवडणूक आहे. हे पहिलं पहिलं लक्षात असू द्या. खरं तर आता अनेक दिल्लीपती महाराष्ट्रात घिरट्या घालायला लागलेत. आश्वासनं, घोषणा, जाहिराती, पूर आलाय नुसता. मी परवा बसमध्ये बसलो होतो, माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त येऊन बसले. बस सुटायला अवकाश होता, तोपर्यंत त्या सद्ग्रस्ताने खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, मग खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर वडापाव विकणारा होता, पेपर विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता ती चिल्लर त्यांनी परत खिशात ठेवली. परत पाच मिनिटांनी खिशात हात घातला, परत चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, काहीच न घेता चिल्लर खिशात ठेवली. तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला, त्यांनी दणदण दल बेल वाजवली. बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर गाडीत येऊन बसला आणि कंडक्टरनं ड्रायव्हरला गाडी जाऊ दे म्हणून सांगितलं. गाडी सुरू झाली. तसा या सद्ग्रस्तानं परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली. तोपर्यंत गाडी धावायला लागलेली. यांनी धावत्या गाडीच्या खिडकीतनं हात बाहेर काढला आणि पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत आला, त्याने धावत्या गाडीतून पेपर आत दिला, यांनी चिल्लर त्याच्या हातावर ठेवली. गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी पंधरा मिनिटं बस स्टेशनवर उभा होती, त्यावेळी यांनी पेपर घेतला नाही, मात्र गाडी धावायला सुरू झाली मग यांनी पेपर घेतला, असं का? मी त्याला विचारलं, अहो म्हणलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी पंधरा मिनिटं बस स्टेशनवर उभा होती त्याच वेळी घ्यायचा, गाडी सुटल्यावर का घेतला? त्यावेळी तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता, आता मी गाडी उभा असताना पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला खोटा रुपया कळला असता. आता गाडी पुढं धावत आलीये, आता रुपया खोटा हे त्याला कळालं तर तो काही मागं पळत येत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. गाडी पळत होती, तो पेपर वाचत होता. पेपर वाचता वाचता पंधरा मिनिटांनंतर तो अचानक हसायला लागला. मी म्हणलं आता काय झालं? तो म्हणला काही नाही, त्यांनी पेपर कालचाच दिलाय. निवडणुका आल्या की हे भाजपवाले महायुतीवाले बसमध्ये बसतात आणि आश्वासनांची चिल्लर लोकांच्या हातावर टेकवत जातात. ते असं समजतात एकदा निवडणूक झाली की कोण मागं पळत येतो. पण आश्वासनांची चिल्लर नव्हे, जो गेली दहा वर्ष या मतदारसंघाचा आमदार म्हणून बंद्या रुपयासारखा खणखणीतपणे गरजत राहिला ते सुनील भाऊ राऊत पुढच्या पाच वर्षात सुद्धा या मतदारसंघाला विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी वचनबद्ध आहेत हे लक्षात ठेवायला हवं. मशालीचाच बटन दाबायला हवं, महाराष्ट्र उजळून काढायला हवा. पण मला प्रश्न खरंच पडतो, हे ज्यावेळी आता येत आहेत ना महाराष्ट्रात त्यावेळी त्यांना विचारा ना, ते नव्या आश्वासनांचं जाऊ द्या हो, जुन्या आश्वासनांचं काय झालं ते तर सांगा. तुम्ही काळा पैसा परत आणणार होता, काय झालं त्याचं? तुम्ही पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यावर जमा करणार होता, काय झालं त्याचं? तुम्ही दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला पक्की घरं देणार होता, काय झालं त्याचं? तुम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार देणार होता, काय झालं त्याचं? तुम्ही स्मार्ट सिटी निर्माण करणार होता, काय झालं त्याचं? तुम्ही आदर्श गावं बनवणार होता, काय झालं त्याचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार करणार होता, काय झालं त्याचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तयार करणार होता, काय झालं त्याचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्टार्टअप इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? काय झालं तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता त्याचं? काय झालं तुम्ही बेरोजगारी हटवणार होता त्याचं? काय झालं तुम्ही दुप्पट हमी भाव देणार होता त्याचं? काय झालं? काय झालं तुम्ही महागाई कमी करणार होता त्याचं? विचारा ना काय झालं? आता सांगतायत शेतकऱ्यांची कर्ज माफ करू, अडीच वर्ष कुणी तुमचे हात धरून ठेवलेले? आता सांगतायत पंचवीस लाख रोजगार निर्माण करू, अडीच वर्ष काय करत होता तुम्ही? त्यावेळी का नाही केले? ह्यांची आश्वासनं म्हणजे लबाडा घरची अवतानं, ती कधीच ताटात येणार नाहीत, अजिबात नाहीत. हे लक्षात ठेवायला हवं. आम्ही काय परिस्थिती आहे आता हे जे येत आहेत ना, सांगतायत ना, सावध त्यासाठी राहायला हवं. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, मी परवा पुण्यात होतो, ड्रायव्हरला म्हणलं मंडईत गाडी आत लाव, मी बाहेरच उभा राहिलो. पण अचानक माझ्या कानावर एका गजरेवाल्याचा आवाज पडला. तो गजरेवाला विलक्षण कौशल्यानं गजरे विकत होता. तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. अहो गजरा न घालणाऱ्या महिला सुद्धा वळून वळून बघायच्या, असला कसला गजरा आहे, एक महिना सुकणार नाही. अर्ध्या तासात त्याची पाटली रिकामी झाली. आता पाच सात गजरे राहिले. तेवढ्यात एक मॅडम समोरून निघालेल्या. तो त्या मॅडमना म्हटला, ओ मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. मॅडम तिथूनच वळाल्या, त्याला म्हणाल्या, हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. आता हे भाजप महायुतीवाले येतील, हे करतो ते देतो, पंधरा लाख खात्यावर जमा करतो. त्यांना सरळ सांगून टाका, मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत. जे बोलतो ते करतोच आणि जे करणार आहे ते बोलतोच, असं सांगणारा फक्त एकच पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. जे सांगितलं ते केलंच पहिल्या अडीच वर्षात. दुर्दैवानं यांनी सत्ता खेचून घेतली, नाहीतर महाराष्ट्र खऱ्या अर्थाकडं सुवर्ण काळाकडं वाटचाल करत असता. ही सगळ्यात आणि सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. काय अवस्था आहे हो महाराष्ट्राची आज. सगळे उद्योग गुजरातला पळवले. बेचाळीस टक्के आमची तरुण पोरं बेरोजगार आहेत तिथं. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, या अडीच वर्षात जितक्या स्पर्धा परीक्षा झाल्या अशी एक परीक्षा दाखवा ज्याचा पेपर फुटला नाही. शासकीय नोकर भरती काढली यांनी, ती पण कंत्राटी पद्धतीनं, म्हणजे आपल्या बगल बच्चांना सराव कुरण उपलब्ध करून द्यायचा डाव यांचा. एक भरती दाखवा ज्याच्यामध्ये घोटाळा झाला नाही. परवा पोलीस भरती निघाली, जागा सात हजार, अर्ज झाले आठ लाख. शासनाच्या तीन विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा तेवीस हजार, अर्ज झाले पस्तीस लाख. स्वच्छता कर्मचारी म्हणून मुलाखतीला ज्यावेळी इंजिनियर झालेली पोरं येतात ना, त्यावेळी जीव गलबलतो. आमच्या बुद्धी संपदेचा, तरुणाईच्या मनुष्य संपदेचा कशा पद्धतीनं वापर होतोय. हाताला काम नाही, खिशात दाम नाही. कुठल्या दिशेला तरुणाई घेऊन निघालो आम्ही? काय परिस्थिती आहे इथली? गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रात किती नवे उद्योग आले, किती नवे प्रकल्प इथं उभा राहिले. एकाच नाव सांगा, एकाच, एकही नाही. हा गेला मोठा उद्योग आणू कुठं आहे? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे प्रकल्प मंजूर केले, गेली अडीच वर्ष त्याच्याच उद्घाटनाचे हे ढोल वाजवत राहिले. ही कामं शिवसेनेची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची, महाविकास आघाडीची, हे आपण लक्षात घ्यायला हवं.
परवा एक तरुण भर चौकात उभा राहून बोलत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी आणली, या सरकारनं आमचा रोजगार काढून घेतला. अशीच माणसं गोळा झाली. तसा त्याला आणखी ताव आला, हे सरकार बिनकामाचं, यांनी बेरोजगारी वाढवली. काही पोलीस धावत आले, त्याला धरलं, नेलं पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला नेल्यावर पोलिसांनी त्याला आत ठेवलं. त्यांनी विचारलं, मला इथं का धरून आणलंय? तसे पोलीस इन्स्पेक्टर म्हटले, तू सरकारच्या विरोधात बोलत होतास म्हणून तुला इथं धरून आणलंय. तसा तो म्हटला, हो मी आपल्या सरकारच्या नाही, पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो. तसा तो इन्स्पेक्टर म्हटला, तू काय आम्हाला वेडा समजतो का? आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारने बेरोजगारी आणली ते? आम्हाला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली ते? अहो सगळ्यांना सगळं माहिती आहे. ये पब्लिक है, सब जानती है. अडीच वर्षातल्या यांच्या कामाचा लेखाजोखा काय? अडीच वर्ष यांनी फक्त जाहिरातबाजी केली, फक्त जाहिरातबाजी. भुकेल्या माणसाला अन्न देणं ही सेवा झाली, पण त्याच भुकेल्या माणसाला अन्न कमवण्याची क्षमता प्राप्त करून देणं हे परिवर्तन झालं. परिवर्तन हे सरकारचं काम आहे, सरकारच. पण यांनी काही नाही केलं. यांनी केलं काय? हाताच्या पाच बोटापैकी एका बोटाला लाडक्या योजनेचा मध लावायचा आणि बाकीच्या चार बोटांनी सर्वसामान्यांचा गळा वळायचा. एवढंच काम अडीच वर्षात झालं. अडीच वर्षात महागाई गगनाला जाऊन भिडली, सर्वसामान्य माणसाचं जगणं महाग झालं. आणि यांची नुसती जाहिरात, अहो त्या लाडक्या बहीण योजनेची जाहिरातच एवढी प्रचंड केली की त्या जाहिरातीचे इव्हेंटचे पैसे जरी वाचवले असते तरी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देता आले असते. पण यांना देण्यात नाही, दाखवण्यात रस ही सगळ्यात मोठी अडचण सगळ्यात. अहो त्या एसटींवर, बसेसवर मी केवढ्या मोठ्या जाहिराती पाहतो, कोट्यावधीच्या जाहिराती. मला प्रश्न पडतो, या कोट्यावधीच्या जाहिराती एसटीवर लावण्यापेक्षा तो जाहिरातीचा खर्च जरी वाचवला असता तरी प्रवाशांना गळक्या बसेसमध्ये प्रवास करावा लागला नसता, त्यांच्या वाट्याला उत्तम बसेस आल्या असत्या. पण यांना फक्त जाहिरातीत रस आहे, फक्त जाहिरातीत रस. आम्ही प्रश्न पडला पाहिजे आम्हाला. मुंबई महापालिकेचे पंचेचाळीस हजार कोटी संपवले यांनी. पंचेचाळीस हजार कोटी शिल्लक ते काढता येत नाहीत म्हणून राहिले, जे मुंबईकरांच्या भविष्यासाठी शिवसेनेनं ठेवले होते, संपवले. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रावर आज हे सरकार जाताना पावणे नऊ लाख कोटीचं कर्ज करून निघालंय. महिन्याला छप्पन्न हजार कोटी नुसतं व्याज भरतो आपण. सुरुवातीला सहा महिन्याला कर्ज काढायचे, नंतर महिन्याला, आणि आता आचारसंहिता लागायची ती आठवड्याला पंचवीस हजार कोटी.
कर्ज का काढलं जातं? विकासासाठी. कर्ज का काढलं जातं? रोजगार निर्माण करण्यासाठी. विकास झालाय? रोजगार निर्माण झाला काय? तुम्ही शिक्षण मोफत केलं, आरोग्य सेवा मोफत केल्या, रस्ते चकचकीत झालेत, पाणी सगळं झालंय, आरोग्य सेवा काय केलं तुम्ही? मग पैसे गेले कुठं? दोन हजार एकोणीसला यांनी आपल्या संपत्तीचं विवरण निवडणूक आयोगाला दिलंय. दोन हजार चोवीसला या मंत्र्यांच्या संपत्तीचं विवरण बघा. प्रत्येक मंत्र्याची संपत्ती दुप्पट तिप्पट पाचपट झाली आहे. टक्केवारी, कमिशनखोरी या गोष्टीमुळे महाराष्ट्र दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर येऊन थांबला आहे. कुणाला वाटत असेल माझ्या डोक्यावर कर्ज नाही, चूक. या महायुती सरकारनं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या डोक्यावर बासष्ट हजार नऊशे एक्केचाळीस रुपयाचं कर्ज करून ठेवलंय. इथं जन्माला येताना नवजात बाळ सुद्धा कर्ज बाजारी म्हणून जन्माला येईल. इतका मागं नेला महाराष्ट्र यांनी, इतका. आणि या सगळ्यावर पांघरून घालायचं, सगळ्यावर. म्हणून आता यांनी नवीन घोषणा द्यायला सुरुवात केली. नवीन घोषणा. कधीतरी आम्हाला प्रश्न पडतो, लहानपणी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागला. आता या लोकांना नवा शोध लागलाय. थांबणार आहे का चालू राहणार आहे? लहानपणी आम्हाला शाळेत सांगितलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागतो. आता यांना नवा शोध लागलाय. जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग लागते आणि त्या आगीवर मग आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. जाती जातीत वितुष्ट निर्माण करायचं, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण करायचा आणि सगळं वातावरण अस्थिर करून टाकायचं आणि जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवायचं, हे त्यांचे उद्योग. आता ते परवा कुणीतरी आले होते, बटेंगे तो कटेंगे. अरे हट, हा महाराष्ट्र आहे. रुमन बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र, चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नांग्या ठेचणारा महाराष्ट्र, बचाएंगे तो और भी लढेंगे म्हणत उत्तरे थैमान घालणारा महाराष्ट्र, मरहट्टा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र.
हा महाराष्ट्र ना बटेगा ना कटेगा, लढेगा जीतेगा और आगे भी बढ़ेगा. हा हा महाराष्ट्र. आमचा शिवसैनिक ज्यावेळी शिवबंधन बांधतो ना, त्यावेळी शिवछत्रपतींचा हा अठरा पगड जातीचा महाराष्ट्र एक संघ ठेवायची शपथ घेतो. हा शिवसैनिक ज्यावेळी शिवबंधन बांधतो ना, त्यावेळी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान आणि प्रत्येक स्त्रीची सुरक्षा मी राखेन अशी शपथ घेतो. अहो, जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याच्या लाल महालात केला. शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर हुजूर, हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल तर बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. कोण म्हणतंय? शाहिस्ता खां. हे हे महाराष्ट्राचं चारित्र्य आहे. त्या महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात शेहेचाळीस हजार महिलांवर अत्याचार झाल्याचे गुन्हे नोंद झालेत. त्या महाराष्ट्रात गेल्या वर्षभरात सव्वीस हजार महिला गायब झाल्यात. त्या महाराष्ट्रात रोज एकशे वीस महिलांवर अत्याचाराच्या गुन्ह्यांची नोंद होते. कुठल्या दिशेला घेऊन निघालो महाराष्ट्र आम्ही? कुठल्या दिशेला? साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर बदलापूरमध्ये अत्याचार केला जातो. माणसं पेटून उठतात तर त्यांच्यावर लाठी हल्ला केला जातो. आम्ही आमच्या चिमुरडीसाठी न्याय मागायचा नाही. अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाचं आंदोलन होतं तर तिथल्या माता भगिनींवर लाठी हल्ला केला जातो. का आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी लढायचं नाही? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. महिला सुरक्षा आणि महिला सन्मान यासाठी त्यांनी शक्ती कायदे मंजूर करून घेतला. पण उद्धवजींनी मंजूर केलेला शक्ती कायदा गेल्या अडीच वर्षात यांना केंद्र सरकारकडून मंजूर सुद्धा करून घेता आला नाही ना त्याची अंमलबजावणी त्यांनी केली. कुठल्या दिशेला सांगतात हे? वारकऱ्यांवर लाठी हल्ला केला, बारसू प्रकल्पग्रस्तांवर यांनी लाठी हल्ला केला. कुणाचं राज्य, कुणासाठी? युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राष्ट्र उभा केलं. राष्ट्र उभा करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांना नीट उभा करता आला नाही. आठ महिन्यात तोही कोसळला. अहो, परवा एका शिवभक्तानं मला विचारलं, साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधलाय, अजूनही अजिंक्य अभेद्य आहे. साडेतीनशे वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग जसाच्या तसा राहतो आणि आठ महिन्यापूर्वीचा पुतळा मात्र कोसळतो. असं का? महाराजांनी सिंधुदुर्ग बांधताना काय मिक्सचर वापरला असेल? मी त्याला म्हटलं, मिक्सचर काही का असेना, पण त्या मिक्सचरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की. त्या मिक्सचरमध्ये इमानदारी होती एवढं मात्र नक्की. महाराष्ट्रात आम्हाला महाराष्ट्राशी प्रामाणिक असणाऱ्यांचं सरकार आणायचं आहे. महाराष्ट्रात आम्हाला मराठी माणसासाठी इमानदार असणाऱ्यांचं सरकार आणायचं आहे. आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वात इथं आणायचं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यांना सांगा विरोधकांना, अब कुर्सियों की पेटी बांध लो, मौसम बिगड़ गया है. जाताना फक्त एकच सांगतो, जर जगणं करायचं असेल खुशालीचं तर बटन दाबा मशालीचं. सुनील भाऊ राऊतांना बहुमताना विजयी करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.